तिथं लावायला सांगितलं.
बघा ना, आपण आलो
इथं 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 खाली तिथे तिथे
कारण तिथे आता आम्ही गेलो तर म्हणजे पावले वगैरे तिथे असे बोलले तिथे जाणवत आहेत, तर तिथे परत लावून द्या, म्हणजे कसं होतं जरा.
साधचे गरीब लोक आहे इकडे सगळे.
तिथेच लावायला सांगतो.
एक लावून द्या म्हणजे
आणि इकडे वर एक लावायला सांगतो, तिथे पोरं येड्या गावचं वगैरे पप्यान पिन येतात ना येड्या गावच्यांचं.
हां, किंवा बबनच्या विहिरीपाशी लावून इकडे वर कोपऱ्यावर लावलं तर चालेल किंवा आणि त्याचा रूट कसा आहे आपण पाहतोय इकडून तो बबनच्या विहिरीपासून जातो तो तिकडे पडत
वर वर जातो बाबा, ते तिथं लय वेळा दिसला तिथं पण.
तिथे लावून दिला किंवा इथं इथंच लावा सांगा पहिला या पॉईंटला या ना त्याला
ते दोन्ही नंबर सांग, मॅडमचं सांग आणि निकम साहेबांचं
मॅडमचं पण नाही कमी चालू ते लावतीनच आता सांग त्याला.
ते भिंत पण हे झाली, कलांडी होईल तुमची. एवढं उपळत नाही का? म्हणजे उसामुळे का पाणी जास्त भरतंय
त्यांनी उद्याच्या उद्या जर नाही लावला बरं का, ते आज आले का मग जा मला कॅमेरा लावा पहिले मग
एवढ्या भागातला इकडे लावूनच आहे ना, सगळं पाणी खालीच येतं.
आता ट्रॅक्टर शिवाय कोणतीच गाडी जाणार नाही.
आणि पाऊस झाल्यावर ट्रॅक्टर पण नाही जात, बंद, उपजीविका बंद.
बंद. चालायचं कसं याच्यावरून बांधा बांधानी.
बांधानी काय बांधानी तीच परिस्थिती, पाणी चालतंय. आता हे क्षेत्र जवळजवळ कांदे काढल्यापासून मे महिना, आता कोणता महिना आहे?
कोण म्हणतं कॅमेरा तिथे जायचं नाही फरक आहे कॅमेरा
आता आज नोव्हेंबर महिना चालू झाला.
हां, मग अजून जवळजवळ दोन महिने क्षेत्र नीट होत नाही हे
कोण लावलं पण
असंच
असं.
यांनी लावला.
इकडं चढ आहे का जमिनीला आणि तिकडं उसाला पाणी भरलं का ते खाली खाली सरत जात.
हो, खाली हे सगळं क्षेत्र उपळत आहे, काहीच नाही.
मग तुमचं मग आता पावसाळी पीक काय? मग आता ही मका लावली, ही गेली,
फेल पावसाने फेल.
हे मग लागलं तर लागलं असं म्हणून लावली फक्त लक म्हणून.
लग बाई लग बाईच्या ठोस उत्पन्न नाही.
एकतर ऊस लावायचा नाही तर घ्यायचं नाही काय,
ऊस लावला का तो पण असं पाऊस पाणी झाल्यावर जात नाही,
खराब होणार
उपाळलं मग येत नाही ना, लावलेलं पण फेल, आणि उन्हाळ्यात पाणी पुरत नाही.
म्हणून वावर पडीक ठेवले.
हा,
आता कधी पेर आता करणार?
आता हे कांदा लावू दिला डिसेंबर महिन्याच्या पुढे
म्हणजे फक्त कांदा लागवडचं एकच पीक तुम्ही घेताय, एवढे सगळं पाणी सगळं असून देखील.
बस. हा, तिथे संडा तिथे पण ना पुढं पुढं पडलाय का काय खाली ते सफेद का दिसतंय तिथे पुढं पक हाय आहे अरे आहे हे जा येड्या गावताच्या बॅट्यापाशी का मग आता परत जाताना न्याला असला तर नाही माहिती, पण तिथं कॅमेरा लावलेला होता.
ट्रॅप कॅमेरा आहे का तो?
हा आहे का एक मिनिट, तुम्हाला जिथं घटना घडली हो का तिथं माझी चप्पल पडलेली
चप्पल तु- तुम्ही आणली नाही अजून तिथं तिथं तिथं
नाही. अहो आता हे उगाच विधी झाल्याच्या पुढं मी थोडा हे झालोय, नाही तर काय कुठं काय मला ते बघा ती गाडी माहिती तिथंच म्हणजे असं बेवारच वस्तू असतात.
हा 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 मी ती गाडी जळली पडली ती मोटरसायकल आहे का तुमची?
हा त्या अलीकडची मोटरसायकल माही आज नाही येतच नाही आता तरी तिथपर्यंत येते तशी.
ती मोटरसायकल इथे येतच नाही.
मग तुम्ही आले का तिकडे दुसऱ्याच्याच ठिकाणी असते गाडी घरी.
आणि चप्पल कुठे तुमची?
तेव्हा इथं माझी मुलाची तिथे जाऊन पडली.
आणि मुलगा इथं होता का?
बघा इथून इथं याच्या आड कुठं दडलं होतं काय तपास नाही. मी तिथून उडी मारली ना त्याच्यावरून पाहिली हो, ते असं ऐकटीत घेऊन चाललं होतं मुलाला गळ्याला धरून.
गळ्याला धरून. आणि तुम्ही माग
हो हा तिथे ते लाकडाला लावलेला होता.
आहे का ट्रॅप कॅमेरा?
हा नेला का? म्या विचार ना त्यांना कोणाला आले कारण इथे लावलेला होता तो. कोणाचं इथे कॅमेरा वगैरे लावले तर घेऊन गेले. तो या लाकडाला लावलेला. याला बांधलेला. मला मॅडम इथं कॅमेरे बिमेरे लावले होते, तुम्ही लगेच घेऊन गेले त्यामुळे
मॅडम, तिथे कॅमेरा लावला होता का मावशी? तिथे रो रूमच्या तिथे पॉईंट झाली, तिथे कॅमेरा लावला होता ना?
अं, नाही, मी टीमला विचारते. मी तिथं अ, पिंजरा घेऊन माणूस पाठवलाय. तुला फोन आला असेल ना?
नाही आला.
फोन आला, पिंजरा ना
बरं बरं, तिथं पिंजरा सोय केली आहे मी, येतील लोक, तुला फोन करतील.
आणि तिथं कॅमेरा लावला होता मॅडम, तो कॅमेरा नेलाय का सोडून कोणीतरी?
नाही, असं कसं काय होईल? मी बघते, चेक करते.
नाही. हा चेक करायचं.
तिथे कॅमेरा लावलेला मगाशी होता ज्यावेळेस कलेक्टर साहेब आले
इथंच आहेत मॅडम त्या, इथंच
हा
त्यावेळेस, आणि आता कॅमेरा
आहेत, बोलून घे ना.
तुम्ही बघायला वाटलं तर प्रत्यक्ष या बघा
नाही तिथे.
कसला कसला कॅमेरा?
इथं मी माझ्या डो हो हो
आमचा ट्रॅप कॅमेरा का?
हा,
तुमचा तुमचाच.
बरं बरं, मी चेक करते, मी चेक करते. नको काळजी करू, करत बघते काय.
तेवढा पाठवून द्या बरं पिंजरा मॅडम, ते दोन
पाठवते, पाठवले, पिंजरा पाठवले.
दोन पिंजरे पाठवा आणि बक्षे पाठवा त्याच्यात.
दोन दोन
रात्र व्हायची आधी.
लव लवकर पाठवा, रात्र व्हायच्या आत, कारण चालेल.
मग
कस कसला कॅमेरा होता तो? इथं लावला होता का?
हो
किती मोठा होता? कधी लावला होता?
असं एवढं छोटा होता बॉक्स टाईप.
अधिकारी आले. हा,
वाघ आला तो वाजवतोय.
सकाळी होता का?
हो आत्ता होता साहेब जास्त करून.
मास्क काय करता ती लावायचं काढायचं. बाळा तुझं नाव काय?
रोहन टेपलं ऋतिक विलास बोलले.
ऋतिक.
हा,
सगळ्यांच्या तोंडातून रोहन हा शब्दच जात नाही.
हा ना, तो सुद्धा रोहन बोलतोय.
तुम्ही त्याचं नाव विचारलं तरी त्याच्या तोंडात काय नाव आहे?
त्याची शेवटची इच्छा वडापाव खायची होती हो.
काय
वडापाव खायची होती त्याची शेवटची इच्छा.
तुला बोलला होता का?
हा, माझ्याजवळ शंभर रुपये दे.
काय म्हटलं वडापाव कोणी?
त्या त्याच्या चप्पल पडल्या.
हा, त्याला म्हणलं चल तू, तो मला नको.
बर, मग शंभर रुपये मग तू आणायला गेला होता का वडापाव?
मग मी आणाय गेलो तर ते कळालं तर मी परत तसंच मागं आलो.
म्हणजे घटना घडली तेव्हा तू वडापाव आणायला गेला होता त्याच्यासाठी?
नाही, त्याच्या आधी ते मग आम्ही दोघं यांच्या प- यांच्यापासून वरून कांदे भरून आलो ना, तेव्हा मग त्याने मला तसं हे त्याला मिसळ खायचीच
हा.
इथं रक्ताच्या वांट्या
नव्हती.
थांब थांब थांब.
झाल्या,
इथून इथून नेलं का?
हे बघा रक्त.
तिथे रक्ताच्या गुळण्या पडल्या ते. आता हे भरपूर ठिकाणी होत्या, दोन तीन ठिकाणी होत्या, पण ते आता माणसं येऊन जाऊन ते निशाण बदले. आणि हे बघा, हे बघा, ही फरफट त्याची ओढीत नेले.
हो, नाही दाखवू शकतो चालेल. हे तुमचंच आहे ना गवत?
हो, हे गवत आता इथं. हे बघा. इथून इथून असं गेलेले की या इथं पण रक्ताचे टिवे होते बरं का पूर्णपणे.
बर.
ते दाखवतो तुम्हाला.
सगळं उकळलंय, खाली पाणी गाळ झालंय.
हो, आपल्या असून सुद्धा ही परिस्थिती होती, पण आता हे आठ दिवस पाऊस नाही आल्यामुळं हे असं नाही तर ते सुद्धा नव्हतं हे. तेव्हा इथून आता ही माणसं येऊन पा नाही तर पूर्ण नाही नाही आत नाही, आत नाही जात त्यांना फक्त ते.
काय आहे, तो बिबट्या नरभक्षक आहे, त्यामुळे आज जाणं धोक्याचे.
हम्म. हो ना, हो.
तो अटॅक करू शकतो कधी पण.
हा, ते बघणार नाही आणि पॉवरफुल असतो ना. सत्तर ऐंशी किलो जर तो म- माणूस किंवा काय काही पण असं मोठं जनावर घेऊन शकतो.
हे बघा साहेब, हे बघा, अजून त्याचं असं गाळानी शर्ट वगैरे भरलेली आहे का, हे बघा ही सरपट तशीच आहे.
हम्म.
असं त्याला नेले.
हो, असं हे बघा इथं आतमध्ये नेलं होतं तिथं पॅन्ट बिंट आणि त्याच्या बोकांडी असा बसून आहे का मी पुढे जाणार का माया डारकाळी फोडून इदाला भाग त्याचा पूर्ण खाऊन गेला.
इथला खालचा
बघा सर इथं.
हा शो भाग पूर्ण खाल्ला. आणि इथं
इत बर.
प्रत्यक्षात ठिकाण तुम्हाला बघायचं असेल तर ते पण काही आतमध्ये नाही, मला ते पण दाखव नाही.
काय आहे, आपल्यामुळे तो असेल नाही का बिबट्या, तो लांब जाऊ शकतो.
हे बघा इथं एक पाच सात फुटाच्या अंतरावर, हा इथं, आणि तिथं त्याची पॅन्ट होती, ती पॅन्ट मी उचलून येऊ मागे आणि माणसं आली.
इथंच.
मग आम्ही बा आरडा ओरडा सगळे घुसले का ते उलट्या उलट्या मागे सरत गेले, बाळाला तिथे सोडलं ना. आज ते बघा हे रक्ताची त्याचे टीव्ही, अजून कपडे सुद्धा मी बदलले नाही.
हे बघा इथं या साहेब. साहेब हे बघा बिबट्याचे पाय वगैरे. हे बघा, हे बघा हे ताजे पाय आहे.
हा हो साहेब, हे बघा ताजे पाऊल आहेत बरं का अजून बी.
हे बघा ताजे पाय आहे.
हे बघा हे माणसं
हे हे नवीन पाय आहे
हे नवीन आहेत काय आता?
आता नवीन त्या पायी ते
बघा. कालची घटना झाल्यानंतर हे जाम झालं होतं, पण हे बघा जवळ घ्या कॅमेरा. हे बघा ताजे पाय आहे. याचा अर्थ बिबट्या इथं कुठेतरी असू शकतो.
म्हणून ते मी
आणि आणि इथं होतं का अ, बिब- बाळ इथं होतं का?
त्या बघा त्या झाडापाशी
चला अजून आपण पुढे गेलो तर आपल्याला दिसत नाही पाय आहे बघा, बिबट्या इकडनं आलेला आहे.
ताजे ताजे पाऊल आहेत हा साहेब.
तिथपर्यंत आलेला आहे तो.
हे बघा सर, हे बघा ताजे पायी आहे बिबट्याचे आत्ताचे.
हा, रिटर्नला परत आलेला आहे.
हे बघा,
या ना, दाखव ना.
दाखव.
या कॅमेरा घ्या पुढं.
म्हणजे बिबट्या इथे किती आहे हे दिसत ना.
होय बघा ताजे पाऊल आहे, ताजे पायी आहे.
किती मोठा पाय तो.
कालचं बघा, कालचे आणि
कालचे नाही
आ, काल सगळं
सगळे
येत आहे
तुडवलं होतं ना हे.
हो तोडवलेलं होतं. आज बघा जे आत्ता म्हणजे एक तासभराचे किंवा अर्ध्या तासाचे.
आ- आ- बाळ कुठं होतं बिबट्या?
बाळ या काय इथं, या काय इथं हाय.
हा स्पॉट का?
हा, या काय इथं, इथं बाळ होतं.
तर म्हणजे बिबट्या तो वास आणि परत आलेला आहे.
हा, तेव्हा इथं बाळ होतं.
पॅन्ट
पेंड मी नुसती काय उचलून नेले त्याची.
अंडरपॅन्ट आहे त्याची.
हा, त्याची अंडर पॅन्ट नाही, जाऊ द्या, नका घेऊ साहेब.
हो. नाही घेत, दाखव दाखव.
हा, फक्त दाखवा. हे बघा, अजूनही कपडे त्याची तिथे आहेत, पाहिलं?
वास आणि बिबट्या आलेला आहे सर इथं परत.
अजून आता याच्यापेक्षा काय दाखवायचं, नाही दाखवू शकत.
अंडरपॅन्ट तीच आहे त्याची.
आपण बाहेर गेलेलं अतिउत्तम राहील आता, कारण की आपण बघा बिबट्याचे पाय पाहिलेले आहे.
हा, हे ताजे.
सर तो नरभक्षक तो आहे, तो आलेला आहे इथं परत.
इकडे इकडे कर ना. हो का, इथपर्यंत आहे हो का.
हे बघा ना ताजे पाय आहे.
हो का इथं तिथं ताजे इथवर आलेला आहे. रडू नका. आता काय ते ते पाहिलं उगाच.
म्हणजे सर तो परत तिथं जाऊ नये का, तो रिवर्स आलेला आहे.
त्यांना घ्या इकडे, ते मागे.
आले आले.
मग तुमचे तुमचे ते अं, त्यांनी उचलून आणलं ना, काय त्यांचं नाव?
म्हणजे इथं बिब सर इथं
आमचे मेवणे संतोष आरगडे, त्यांनी पुढून धरलं, मी मागून धरलं.
मेवणे
असं त्यांनी मानाखाली हात घातला आणि मी असं मग खालून पायाखाली हात, वल्ल्यातून चालता येईना.
इथे स्पॉटला आहे ना पिंजरा लावला असता ना रात्री, तर तो नरभक्षक भेटला असता.
नेले आणि तुम्ही परत त्याला आणलं, यातमध्ये किती वेळ गेला?
याच्यात गेली असते वीस मिनिट.
वीस मिनिटांमध्ये त्यांनी सगळं हे करून खाल्लं पण.
सग सगळी कृती केली, सगळी कृती केली वीस मिनिट.
आणि तुम्ही आरडाओरडा करता इथं, अजिबात तरी पळून जात नाही,
हो, नाही नाही, गुरकायचं उलट आमच्या वरपंच करायचं,
सोडत नव्हतं बिलकुल.
सोडत नव्हतं. उलट म्हणलं बाकीची लोक म्हणायची अरे समोर एक दोघ जण अटॅक करीन अजून. मा पुढं
तुमचंही धाडस झालं नाही मुलाचं हे पाहून.
माझे हातपाय गळून पडले हो, हातात काहीच नाही. तरी मी लय प्रयत्न केले, पण प्रयत्नांना यश नाही आलं. सचिन, ए सचिन, आतमध्ये ताजं पावले रे.
इथं काय आता करू नका बिलकुल, बिलकुल करू नका.
नाही
डोक्याचे आता हे संध्याकाळ व्हायला आली. हे क्षेत्र नाही ना तुमचं?
कोणता नंबर आमचाच आहे, भावाचे.
हे भावाचं आहे आणि खालचं?
हा, लोकांचं नाही, ते ते चुलत भावाचे, चुलत भावाचे.
अच्छा,
मग क्षेत्र आता हे लगत लगतचे मग हा, एवढाच विषय.
हा, याला याला वाटून दिले त्याच्या.
आणि इथं पूर्ण हे रक्ताची आंघोळ चालली, असं वगळ गेलेला होता बरं का. फक्त एवढा स्पॉट आता इकडं राहिलेला तुम्हाला दाखवायला, बाकी पूर्ण असं सडा झाला.
किंवा एक तासापूर्वी ते आले का ते कोण इथं ते वन विभागाचे कोण?
ताजे पावले आहेत बरं का. हा, आली होती त्यांची टीम सगळी.
नाही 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 आता ते कॅमेरा ते बघायला आलते.
हॅलो, अहो कुठे आलाय पिंजरा?
आणि आता ताजी घटना म्हणजे.
आता ताज पावले त्याचा आणि
कॅमेरा आले का ते? हा, या या या.
काय झालंय, इथं एक ट्रॅप कॅमेरा लावला होता वन विभागाच्या लोकांनी, आणि आता येऊन आता हे पाहता येतं तो ट्रॅप कॅमेरा गायब आहे तिथनं.
हे काढून.
आणि आता आपण ज्यावेळी पाहिलं तिथं ताजी निशाणी आहे तिथं, म्हणजे बिबट्या अजून आहे तिथं. म्हणजे हा दावा बिब- किती लांब असेल तो इथं? इथं काय दोनशे मीटर असेल फार फार,
नाही नाही, एवढं पण नाही हो.
एक अर्ध्या तासापूर्वी बिबट्या तिथून येऊन गेला, वास वगैरे घेऊन गेलेला आहे.
मीटर मीटर हा.
दोनशे तीनशे मीटर.
आता आपण सगळेजण गेलो तर ताजे पाऊल होते का नाही तिथं?
ताजे.
गाडी कधी आणली?
तर मग हे वन विभागाने इथं लगेच तातडीने पिंजरा लावायला पाहिजे होता. हे असं काय करतं काय समजा ना. ठीक आहे, मग काय झालं, तू मग गेला तिकडं आणायला?
आपण मग मला गावात ते कळाल्यानंतर मी तसाच परत रिटर्न झालो
तू कशाने गेला होता?
कुठं पकडलं
मोटरसायकल?
गाडीवर, मोटरसायकल.
तू? तिकडून त्या रोड सरळ जायचं त्या रोडने.
मग त्यावेळी इथं आणलं होतं तुझ्या भावाला.
हा, ते नाही, त्यावेळेस तो तिथंच होता. पप्पा पप्पा तिकडून आलेले होते आणि मी मग मम्मीला आणायला गेलो, मम्मी आलेली नव्हती.
त्याला ही घटना घडली त्याला मग ती ती तिकडे होती ना, ती नव्हती घरी तेव्हा मम्मीला तर मग आम्ही घेऊन आलो त्याला.
मी मम्मीला आणायला गेलो होतो तर ते मम्मी इथं ह्या शे शेडच्या मागं होती, ते आवाज देत होती. मला गाडीवर ऐकायच नाही, मी फास्ट गेलतो ना, त्याच्यामुळे मग मम्मीची मला आवाज ऐकायचा आला नाही झाला.
मी आरडाओरड करीत तर त्याला गाडी ऐकाय ना ती काही गोष्ट.
आणि नंतर मग मी तसंच गेलो तर मला तिथून नाना ते नव्हते चुलते ते त्यांची मुलगी म्हणली का दाद्या तुला मम्मी आवाज देते सारखी. मग मी तसाच नंतर मला आवाज दिला, मग मी तसाच मला डाऊट आला. नंतर मग असं घरचा मग म्हणलं काय झालं की मग तसंच मी पळत पळत घ- घरी आलो मधून, ती गाडी तिथंच सोडून आणि घरी आलोय बघतोय तर हे असं झालं, ही घटना घडली होती. आम्ही शाळेत तरी कसं जायचं सांगा ना तुम्ही. माझा भाऊ मी रोज येऊन घरी नऊ साडे नऊला निघायचो. मम्मीला ना सांगू मम्मी चाललो, मम्मी म्हणायची हा नीट जा बाळांनो. पप्पा असायचे, पप्पा म्हणायचे नीट जा, मी न्यायला येईन तुम्हाला. मग पप्पाला ट्रॅक्टरचं काम असायचं, पप्पाला कधी कधी यायला बनायचं, कधी कधी नव्हतं बनत. मग आम्ही पाय पाय जातो, पाय पाय यायचो. नंतर नंतर मग पप्पा येत होते संध्याकाळच्या पारी न्यायला. नंतर पण सकाळचं आम्ही पाय पाय जात होतो. त्याला ज्या एक्स्ट्रा तास असला तो जायचा गाडीवर पप्पा संग. नंतर मी एकटाच पाय पाय जायचो. नंतर नंतर आम्ही दोघं खेळत खेळत मी असं टिंगल्या टिंगल्या करीत करीत जायचो, आरडाओरडा करीत गेलो का मग रस्त्यापर्यंत जायचो. येताना सोबतच आहे.
आरडा ओरडा टिंगले असं करायचं का बिबट्या असेल तर ला- लांब जाईल.
हा, त्याच्यासाठी मी असे टिंगल्या बिंगल्या. तो मला म्हणायचा दाद्या म- मला शाळा सुटल्यावर थांब. मी त्याला म्हणायचो माझ्या गेटवर येऊन थांब. मग तो थांबायचा आणि मग मला म्हणायचा नाही नाही थांबला तर मी पप्पाला सांगेन असं. मग आ- आणि मला घरच्यांचं घरच्यांचं सांगायची त्याच्यासोबत आहे. मग मी रोज त्याच्याच संग येत होतो, त्याला सोडून नव्हतं येत कधी.
मोठ तो छोटा होता ना तुझ्यापेक्षा?
हा, माझ्यापेक्षा छोटा.
कसली गाडी आली आता?
पिंजरा.
पिंजरा आणलाय.
इथून वर चढन का? तुम्ही काय करा? नाही तर चढन का?
चढल चढल.
हे बाजू सरा, मागे सरा,
मोसम लाव जरा मागून बघ. जाऊ दे वर.
मागे घ्या आणि इथूनच घ्या.
नाही नाही, गाड्या फिरून आहे ना ते सगळे खराब झालं. गाड्या फिरवतील.
असू दे, असू दे, जाऊ दे, जाऊ दे. जाऊ दे. हा, तिकडे, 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 तिकडे. जात नाही इकडे, जाऊ दे, इकडे यावं लागेल.
या इकडे या. आणतील ते, आणतील या. विलास भाऊ आणतील ते. बघ, हा तुमचा रस्ता आहे.
बघा येत असेल तर तुमच्या नाही बाबा, त्याची पट ये ना. कॅमेरा पण नेलाय कोणी इथं, कॅमेरा लावलेला होता का? हा, ते म्हणा, पण तुमच्या कोणीतरी मंडळींनी नेला, कारण मागाशी होता कॅमेरा. तेव्हा काही समोर लावते येड्या गावताच्या तिथे कुठेतरी, त्याच्यात काहीतरी भक्ष्य ठेवा, पण तसं नाही जाणार ते, कारण ते लय हुशार जात झालेली.
या ना इकडे.
हा, बोला.
हा रस्ता का तुमचा?
हो, खरंच.
मग आता इथं कमी पाणी आहे.
हो, कमी काय आता, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? पाणीच पाणी आहे आता, गाडी सुद्धा आहे.
मग आता नोव्हेंबर महिना चालू आहे.
हो, मे जून जुलै मध्ये काय कडन म्हणा,
नाही, तिकडं पिंजरा आहे ना पुढं असतो, जड असते पुढं.
बांधलेला आहे.
हा, आणि ही हलकी जाळी नाही यायचं. कोणतीही गाडी येऊ शकत नाही, मोटरसायकल पण नाही.
नाही ना, ते काय पाहिले ना मोटरसायकल कुठं लावलं.
इकडं लावायची, इकडे यायची.
आणि अशात सुद्धा कधी अटॅक होऊ शकतो. अशी चालू गाडी मी कितीतरी वेळा जीव असा मुठीत घेऊन आलेलो आहे. वात हा अहो इथे पिंपरखेड झालं, जांबूत झालं, चांढव झालं, लाखनगाव झालं, पिंपरी झालं, पारगाव झालं, मंगरुळ झालं, लाखनगाव, ह्या भागडी झालं, औरंगपूर झालं, ह्या पट्ट्यात पूर्ण वाघाचीच दहशत आहे.
किती गाव येतात इथं? किती गाव येतात? दोन हजार बिबटे ह्या
दोन हजार बिबटे असं जुन्नर, शिरूर, आंबेगाव, कारण हे दोन्ही तिन्ही तालुक्यांची बाउंड्री आहे ना हो. त्याला म्हणा बोर रे तिथं. मी म्हणलो होतो नाही जाणार.
उचलून आणायला लागलं होतं.
अजून पण ते गाडी
राहू दे त्यांना म्हणा, उचलून आणा ना.
जाऊ द्या, घेऊ द्या, घेऊ द्या त्यांच्या पद्धतीने, घेऊ द्या, जाऊ द्या.
नाही काही नुकसान होईल तुमचं बोर वगैरे असेल तर.
बोर येतो ना साहेब, व्यवस्थित घ्या तुमच्या पद्धतीने.
त्यांना बोर दाखवा कुठे तुमचा.
तो पाईप पाईप नाही जाणार नाही तर आमचं चालू काम थांबा ना साहेब. हा थोडं तिकडे दाबून पाईप लगेच चालू काम थांबा. जाऊ दे म्हणा तोंडाने.
कुणाचे
त्या तिथे येड्या गावच्या तिथे लावा ना कुठं तरी.
तिकडे आत लावावं लागेल ऊसाच्या तिकडे खाली वावरावर.
हा हा
अरे माग बघ ना.